सध्या सोशल मीडियावरती एक मजेदार व्हिडिओ व्हायरल होतोय. हा मजेदार व्हिडिओ पाहून तुम्हीही हसाल. या बहीण भावाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला प्रचंड हसू येईल. मुलगी टॉवेलने आपण आपल्या भावाला गायब केल्याचं दाखवत असते. टॉवेल हटवताच आपला भाऊ आता इथं नाही हे दाखवत असते. तोच तिची नजर खाली दिसणाऱ्या भावाकडे जाते, कारण की भावाचा मागचा भाग तिला दिसतो. तिला खूप राग येतो आणि ती त्याच्या मागे लात मारून त्याला पुढे ढकलते. छोट्याशा भावाची छोटी चूक आणि मोठ्या बहिणीचा जादूचा खेळ फसला. त्यांची जादूमागील सिक्रेट सर्वांसमोर आलं. मजेशीर असा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या भावंडांची मॅजिक ट्रिक पाहून सर्वांना हसू आ- आवरणं कठीण झालेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.